क्वांटिटी नाही पण क्वालिटी आहे. ते तेजसनाही सांगितलं, मला त्याच्यावरती बोलायचं नाही. क्वालिटी काय? कारण विचार क्वालिटीचे आहे. विचार कोणाचे आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचे, आयऱ्या गैऱ्याचे नाही. ज्यांनी स्वराज्य घडवला, ज्यांनी हिंदवी स्वराज्याची संस्था स्थापन केली, अशा प्रखर महाराजांचे विचार आहेत. म्हणून ते विचार जेव्हा काळजात जातील ना, तेव्हा तुम्ही वाघासारखे डरकाळी मारल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. आपण 100% त्याच्यावरती सोडून द्यायचं आहे, काही होणार नाही. महाराजांचा विचार जर त्याच्या पाठीशी असेल ना, तर निश्चित त्याला काहीही धक्का लागणार नाही. हे आपल्याला आज आपण या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे.
अंबाबाईचा.